हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Vlogwali Shraddha and Prakash. तर नेहमीच्या वापरांसाठी आपण मसाल्यांचा वापर करतोच, खास करून धने जिरे. पण बऱ्याच रेसिपी अशा असतात ज्यामध्ये अख्खे धने जिरे न वापरता त्याची पूड वापरल्याने पदार्थ अधिकच रुचकर बनतो. म्हणून मी थोड्या प्रमाणात अशी धने जिऱ्याची पूड करून ठेवते. तसेच रोजचं जेवण बनवण्याच्या घाईमध्ये आपण अख्खे जिरे किंवा धणे वापरण्याच्या ऐवजी हे धन्या जिरे पावडर देखील वापरू शकतो. ह्याच्याने आपला स्वयंपाक करायचा बराच वेळ वाचतो. तर असे हे धने गॅसवर मंद आचेवर व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. मग ते थंड करून मिक्सरला त्याची बारीक पूड करून घ्यायची. पूड ठेवणारा मसाल्याचा डब्बा चांगला सुका असावा, नाहीतर ह्याला बुरशी लागू शकते. धण्याप्रमाणेच जिरे देखील तव्यावर मंद आचेवर भाजून थंड करून मिक्सरमध्ये बारीक पावडर करून तीसुद्धा मसाल्याच्या डब्यात काढून ठेवली. दुपारच्या जेवणाला एकटा असल्यावर बऱ्याचदा आपण डाळ भाताचा कुकर लावून डाळ भात बनवतो. मी देखील तसंच करते, पण नेहमी तोच तोच डाळ भात खाऊन कंटाळा आला होता, म्हणून मग आज मी झटपट आणि वेगळं जेवण बनवलं. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे जेवण मी अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये बनवलं होतं, जे चवीला तर रुचकर होतंच पण झटपट देखील बनलं गेलं. यासाठी सर्वप्रथम मी चार मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून सोलून त्याचे गोल असे काप करून घेतले. बटाटे पातळ कापावे जेणेकरून बटाटा कच्चा न राहता व्यवस्थित तळला जाईल. सगळे बटाट्याचे काप करून झाल्यावर ते स्वच्छ पाण्यामध्ये टाकून घ्यायचे, जेणेकरून अतिरिक्त अशी माती किंवा त्यामधलं स्टार्च जे आहे ते सगळं निघून जाईल. आता हे काप एका स्वच्छ धुतलेल्या कापडावर ठेवून ते व्यवस्थित निथळून घ्यायचे, जेणेकरून ह्यातलं सगळं पाणी निघून जाईल. मग हे काप कढईमध्ये तेल गरम करून तळून घ्यायचे. ह्या बटाट्याचे काप पातळ कापल्याने साधारण पाच ते सात मिनिटांमध्ये हे बटाटे व्यवस्थित तळले जातील. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत हे बटाटे तळून घ्यायचे आहेत. आणि हो, बंद गॅसच्या आचेवरच आपण हे बटाटे तळून घेतले आहेत. बटाटे तळून झाल्यावर ते एका प्लेटमध्ये काढून ती प्लेट साईडला ठेवून द्यायची. उर्वरित तेलात अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं जास्त असं लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर टाकून सगळं तेलात परतून घ्या. मग ह्यात तळलेले बटाट्याचे काप टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या, जेणेकरून सगळा मसाला बटाट्यांना नीट व्यवस्थित लागला जाईल. मग ह्यात मीठ टाकून अर्धा ते एक मिनिटासाठी पॅनमध्ये परतून प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवून द्या. भाजी करून झाल्यावर इथे मी माझ्यापुरतं चपातीचं पीठ मळून दोन चपात्या लाटून घेणार आहे. चपाती चांगली मऊसूत होण्यासाठी तुम्हाला मी इथे एक टीप देते, ती म्हणजे गव्हाचं पीठ दळताना जर तुम्ही गहूमध्ये सोयाबीन टाकून दळलं तर ह्या पिठाच्या चपात्या खूप मऊ होतात.
तसेच हे कणिक व्यवस्थित मळून पाच ते सात मिनिटं बाजूला ठेवायचं, जेणेकरून चपात्या कडेने फाटल्यासारख्या होत नाही. आणि अशा प्रकारे आपलं हे कणिक मळून झालेलं आहे. आता मी हे बाजूला ठेवून देणार आहे. कणिक व्यवस्थित मुरेपर्यंत आपण भाताची तयारी करूया. ह्यासाठी सफेद उकडलेल्या भातामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा, अर्ध्यापेक्षा जास्त चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून हे परत व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. सोबतच इथे मी पाच ते सहा सोललेल्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता एक कढई गरम करून त्यात तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकून त्या सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायच्या. मग ह्यामध्ये हा भात टाकून एक ते दोन मिनिटांसाठी हे सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. फोडणीमध्ये लसणाचा वापर केल्याने भाताला खूप छान चव येते. आणि अशा प्रकारे आपला हा भात तयार झाला आहे. हा भात मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता हे कणिक असं चांगलं मळून तयार झालं आहे. आता आपण तवा गरम करायला ठेवून इथे चपात्या लाटून घेत आहोत. चपाती कडेने व्यवस्थित अशी पातळ लाटून घ्यावी. तवा व्यवस्थित तापमानावर असावा. जास्त गरम असल्यास आपल्या चपात्या करपू शकतात आणि जास्त थंड असल्यास चपाती कडक बनू शकते. तवा योग्य प्रमाणात गरम असेल तर चपाती व्यवस्थित बनतात. आणि इथे तुम्ही बघू शकतात आपली ही चपाती किती छान अशी टम्म फुगलेली आहे. ही चपाती आता मी दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घेणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कणिक मळून ती पाच ते सहा मिनिटं बाजूला ठेवायची, जेणेकरून चपात्या कडेने फाटल्यासारख्या होत नाही. आणि अशा प्रकारे इथे मी दोन्ही चपात्या व्यवस्थित अशा लाटून भाजून घेतल्या आहेत. जेवणासोबत इथे मी एक काकडी सोलून त्याचे गोल गोल तुकडे करून घेतले आहेत. आता मी हे बनवलेली चपाती, भात, भाजी आणि सॅलड प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर अशी ही माझी दुपारच्या जेवणाची झटपट थाली तयार झाली आहे. ही थाली अवघ्या पंचवीस ते तीस मिनिटांमध्ये बनून अशी तयार झाली आहे. तर कसा वाटला आपला हा आजचा व्हिडिओ हे आम्हाला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. तसेच नवनवीन व्हिडिओजसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.